नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आतापर्यंत आपण आपले जे काही बेसिक्स टॉपिक होते ते सर्व आपण व्यवस्थितरित्या संपवलेले आहेत. ठीक आहे, मग आजपासून आपण आपले ऍडव्हान्स लेवलचे टॉपिक, ज्यातील पहिला टॉपिक असणार आहे आपला काळ आणि काम, या टॉपिकला आपण काय करताय, सुरुवात करत आहे. तर सर्वांना एक विनंती आहे की या टॉपिकमध्ये ज्या काही शॉर्टकट आपण सांगणार आहोत त्या सर्व शॉर्टकट तुम्ही तुमच्या वहीमध्ये व्यवस्थितरित्या लिहून घ्यायचे आहेत, कारण हा टॉपिक शॉर्टकटवर बेस्ड आधारित, शॉर्टकटवर बेस्ड असणार आहे. आणि मी तुम्हाला काही ठराविक अशा शॉर्टकट सांगणार आहे की ज्या शॉर्टकट बऱ्यापैकी सर्व गणितांना लागू होणार आहेत. तुमच्या स्पर्धा परीक्षांना जे काही गणित, ज्या प्रकारचे गणित येत असतात त्या प्रकारच्या गणितांना ही शॉर्टकट लागू होणारच आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही ही शॉर्टकट तुमच्या वहीमध्ये लिहून घेत चला, ही सर्वांना विनंती आहे. ठीक आहे, तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण याच्यामध्ये काय बघणार आहे, तर याच्यामध्ये आपल्याला माहित आहे की बाबा काळ आणि काम म्हणजे काय, एक काम करायचं आहे तर ते काम एक माणूस एवढ्या दिवसात करतो, दुसरा माणूस तेवढ्या दिवसात करतो, तर दोघं मिळून ते काम किती दिवसात करतील, हा एक प्रकार असतो. किंवा काय असतं, समजा पहिल्यांदा एका माणसानं कामाला सुरुवात केली, तो ठराविक दिवस त्या कामावर चालू राहिला आणि त्याच्यानंतर त्याने ते काम सोडलं आणि राहिलेलं काम दुसऱ्या एकट्याने ते काम पूर्ण केले. मग आता त्या दुसऱ्याला एक काम म्हणजे ते जे पूर्ण काम आहे ते पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागणार आहेत, अशा प्रकारचे विविध प्रश्न आपल्याला याच्यामध्ये असणार आहेत. याच्यासोबतच आपल्याला काय असणार आहेत, कार्यक्षमतेवरही सुद्धा प्रश्न असणार आहेत. म्हणजे काय, समजा दोन व्यक्ती काम करायला लागलेत आणि एकाची कार्यक्षमता दुसऱ्याच्या दुप्पट आहे, तर हा एवढ्या दिवसात संपवतो तर तो किती दिवसात संपेल, अशा पद्धतीचे आपल्याला प्रश्न असणार आहेत. आणि त्या सर्व प्रश्नांना आपण शॉर्टकट पद्धतीने कशा पद्धतीने सोडवायचं आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये म्हणजे आता सध्या जो हा टॉपिकचा जो काही डिवायडेशन असणार आहे ते आपण 3 ते 4 व्हिडिओमध्ये करणार आहे. मग या टॉपिकमध्ये सर्वात बेसिक पार्ट आपला कव्हर होणार आहे आणि राहिलेले जे काय ऍडव्हान्स म्हणजे थोडीशी अवघड लेवलची गणित जी असणार आहे ते आपण पुढच्या टॉपिकमध्ये सुरू करणार आहे. ठीक आहे, चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आता आपण काय करायचं, डायरेक्ट गणितांना सुरुवात करू. हा आपला पहिला प्रकार असणार आहे. काय असणार आहे, पहिला प्रकार असणार आहे आणि पहिल्या प्रकारावरची ही आपली गणिते असणार आहेत. त्यातील हे पहिले गणित आहे. बघा काय सांगितलंय पहिल्या गणितामध्ये, काय सांगितलं बघा. चला, सुरेश एक काम 15 दिवसात पूर्ण करतो आणि रमेश तेच काम 30 दिवसात पूर्ण करतो. सुरेश आणि रमेश यांनी एकत्रित काम केले तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल? ठीक आहे मित्रांनो, तर आता अशा पद्धतीचे भरपूर सारे गणित आपल्याला परीक्षेला विचारले जातात. तर याच्यासाठी मी तुम्हाला एक चार्ट सांगणार आहे. काय सांगणार आहे, चार्ट सांगणार आहे. तो चार्ट तुम्ही व्यवस्थितरित्या समजून घ्यायचा आहे आणि त्या चार्टवर आधारितच अशा पद्धतीचे गणित सोडवायचे आहेत. चला पहिल्यांदा काय सांगितलं बघा. आता मला सांगा पहिल्यांदा कोण आहे, सुरेश आहे. मी इथं असणार कोण, सुरेश असणार आहे. त्याच्यानंतर कोण आहे, त्याच्यानंतर आहे रमेश. म्हणजे इथं असणार काय, रमेश. म्हणजे सुरेश एकटा, रमेश एकटा आणि त्याच्यानंतर दोघांनी केलेले काम म्हणजे सुरेश अधिक रमेश या दोघांनी केलेलं काम ते काय असणार आहे ते आपण आपल्या इथं लिहायचं. हे झाले पहिल्या नावांचा लाईन. तर त्याच्यानंतर काय असणार मित्रांनो, इथं जे आपल्याला इथं जे लिहायचं ना ते एकट्याचे दिवस लिहायचे. काय, एकट्याला लागणारे दिवस. काय होणार आहे, एकट्याला ते काम पूर्ण करण्यासाठी लागणारे दिवस किती आहेत ते लिहायचं आहे. आता मला सांगा, सुरेशला एकट्याला किती दिवस लागतात? तर सुरेशला एकट्याला 15 दिवस लागतात. परत तेच काम रमेशला पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? तर रमेशला 30 दिवस लागतात. रमेशला किती दिवस लागतात? 30 दिवस लागतात. आता दुसरा विषय बघा, इथं काय असणार आहे? इथं असणार आहे त्याचे एका दिवसाचे काम. काय असणार आहे? एका दिवसाचे काम. एका दिवसाचे काम ते कसं काढायचं आपण ते बघू. आणि हे झाल्यानंतर खाली जे असणार आहे ना ते काय असणार आहे? संपूर्ण काम असणार आहे. काय असणार आहे? संपूर्ण काम. आता संपूर्ण काम म्हणजेच काय असणार आहे? तर हे जे दिवस असणार आहेत ना, हे 1 2 3 असणार आहेत. या तिघं देऊ दे किंवा दोघंही देऊ दे, दोघं दिले तर दोघं असतील, तिघं दिले तर तिघं असतील, म्हणजे हा एक, हा एक आणि इथला हा एक. ठीक आहे, तर त्यांचा लसावी असणार आहे. काय असणार आहे? LCM म्हणजेच काय? लसावी. आणि लसावी कशा पद्धतीने काढायचा तो आपण मागच्या टॉपिकमध्ये डिस्कस केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तो टॉपिक जमला पाहिजे. मग आता बघा, आता राहिला विषय काय की सुरेश एक काम 15 दिवसात करतो, रमेश तेच काम 30 दिवसात करतो. तर म्हटले की सुरेश आणि रमेश दोघं मिळून किती दिवसात करतील? मग आता तुम्ही पहिली गोष्ट मित्रांनो एक बघायचं आहे की इथं 15 दिवसात पूर्ण करतोय, इथं 30 दिवसात पूर्ण करतोय, म्हणजेच तुम्हाला या दोघांचा काय घ्यायचा आहे? लसावी घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे? लसावी. आता मला सांगा तुम्ही 15 आणि 30 चा लसावी किती येणार आहे? तर 15 आणि 30 चा लसावी 30च येणार आहे. किती येणार आहे? 15 आणि 30 चा लसावी 30च येणार आहे. आणि तो लसावी तुम्ही इथं एकूण कार्यक्षमतेच्या खाली दोघांचा लसावी इथं लिहायचा आहे. मग जर लसावी इथं 30 आला तर इथं सुद्धा 30च येणार आहे आणि इथं सुद्धा 30च येणार आहे. आणि लसावी हा जो असणार आहे, हा लसावी म्हणजेच काय असणार आहे? एकूण काम म्हणजे संपूर्ण काम असणार आहे. आता संपूर्ण काम तुम्ही असं समजा की तुम्हाला 30 दगड उचलून ठेवायचे आहेत, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ठेवायची आहे. तो ठीक आहे मित्रांनो, आता 30 दिवस उचलण्यासाठी सुरेशला 15 दिवस लागतात, रमेशला 30 दिवस लागतात, आणि सुरेश आणि रमेशला किती दिवस लागतात ते आता बघायचं आहे आपल्याला. ठीक आहे, मग आता अशा पद्धतीनं मित्रांनो मला एक गोष्ट सांगा, एका म्हणजे याला जर 15 दिवस लागत असेल तर तो 15, आता मला सांगा इथं या दोघांचा गुणाकार असणार काय असणार आहे? याचा आणि याचा गुणाकार करून इथे येणार आहे, याचा आणि याचा गुणाकार करून इथे येणार आहे, याचा आणि याचा गुणाकार करून इथे येणार आहे. मग आता मला सांगा 15ला किती गुणल्यावर 30 येतं? तर 15ला 2 गुणल्यावर 30 येतं. त्याच्यानंतर 30ला किती गुणल्यावर 30 येतं? 30ला 1 न गुणल्यावर 30 येतं. आता मला सांगा म्हणजेच काय, एका दिवसात रमेशनं किती दगड उचलली? तर सुरेशनं 2 दगड उचललेली आहेत. आणि रमेशनं एका दिवसात किती दगड उचलले? एकच दगड उचललेला आहे. मग आता मला सांगा दोघांनी मिळून एका दिवसात किती दगड उचलली? तर दोघांची बेरीज करायची, म्हणजे सुरेशने उचललेले 2 दगड आणि रमेशने उचललेले 1 दगड, अशी टोटल त्यांनी 3 दगड उचललेली आहेत. एका दिवसात 3 दगड उचललेली आहेत. मग आता मला सांगा मित्रांनो, एका दिवसात जर 3 दगड उचलत असतील तर 30 दगड उचलायला किती वेळ लागेल त्यांना? बरोबर आहे, एका दिवसात 3 तर 10 दिवसात 30, म्हणजेच काय याला किती न गुणल्यावर 30 येणार? तर याला 10 न गुणल्यावर 30 येणार आहे. म्हणजे सुरेश आणि रमेश ते काम किती दिवसात पूर्ण करणार आहेत? तर तेच काम सुरेश आणि रमेश 10 दिवसात पूर्ण करणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर अशा पद्धतीने तुम्ही हा चार्ट व्यवस्थित लिहून घ्यायचा आहे. हे पहिले गणित मी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी मी अशा पद्धतीनं सर्व लिहिलेलं आहे. इथून पुढे आपण डायरेक्ट एवढंच लिहिणार आहे आणि डायरेक्ट उत्तर काढणार आहे. पहिल्या याच्यामध्ये काय असणार आहे? तर प्रत्येकाला सेपरेटली लागणार दिवस, सुरेशला लागणार दिवस, रमेशला लागणार दिवस आणि सुरेश आणि रमेश दोघांना मिळून लागणार दिवस. ठीक आहे, दुसरं एका दिवसाचे काम इथं असेल, इथं असेल आणि इथं असेल, हे दिलं असेल तर ठीक, नसेल दिलं तर तुम्हाला तिसरं म्हणजेच काय LCM काढायचा, म्हणजे संपूर्ण काम किती असणार आहे.
एलसीएम कोणाचा? याचा, याचा आणि याचा. जर हे दोघं दिले असतील किंवा हे दोघं दिले असतील किंवा हे दोघं दिले असतील तर त्या दोघांचा किंवा तिघं दिले असतील तर तिघांचा एलसीएम काढायचा आणि इथं लिहायचा. आणि इथं जेवढा एलसीएम येईल तोच एलसीएम इथं असणार आहे, इथं पण असणार आहे. मग आता तुम्ही काय करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करून इथं लिहायचा, ह्या दोघांचा गुणाकार करून इथं लिहायचा, ह्या दोघांचा गुणाकार करून इथं लिहायचा आणि तो गुणाकार समानच आला पाहिजे आणि अशा पद्धतीने सोडवायचा आहे. मग आता विचारलेलं काय की दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील, 10 दिवसात पूर्ण करणार आहेत. समजलं मित्रांनो? तर अशा पद्धतीने आपण आपलं पहिलं गणित सोडवलेलं आहे. ठीक आहे, चला आपण आपल्या पुढच्या दुसऱ्या गणिताला जाऊया. चला <clears throat> सर्वांनी एक विनंती आहे, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा तुम्ही हे वहीत व्यवस्थितरित्या लिहून ठेवा, व्हिडिओ पॉज करा, लिहून घ्या आणि मग पुढच्या गणिताला चला. ठीक आहे, चला आपण आता पुढच्या गणितावर जाऊया. चला आता हे दुसरं गणित आहे आपल्यासमोर. बघा काय करायचं, काय सांगितलं याच्यामध्ये, इथे पण तेच आहे. बघा एक काम सुरेशला, आता कोण कोण आहे, सुरेश आणि रमेश आहेत आणि दिनेश आहे. सुरेश, रमेश आणि दिनेश. आता इथं तिघ जण असणार आहे, मग तुम्ही तिघ लिहा. काय असणार आहे, पहिल्यांदा सुरेश, परत असणार रमेश आणि परत असणार आहे दिनेश. कोण असणार आहे परत? दिनेश असणार आहे. हे झाले एकटे एकटे. आणि त्याच्यानंतर पुढे कोण असणार आहेत, सुरेश, रमेश आणि दिनेश तिघ मिळून एकत्र असणार आहेत. इथं पहिल्या लाईनला काय असणार आहे, प्रत्येकाला लागणार आहे दिवस. दुसऱ्या लाईनला काय असणार आहे, दुसऱ्या लाईनला काय असणार आहे मित्रांनो, एका दिवसात किती काम झाले. आणि तिसऱ्या लाईनला काय असणार आहे, या दोघांचा गुणाकार इथं म्हणजे लसावी काय असणार आहे, लसावी असणार आहे. चला आपण आता सोडूया. बघा एक काम सुरेशला 24 दिवस लागतात, रमेशला 48 दिवस लागतात आणि दिनेशला 16 दिवस लागतात. दिनेशला किती दिवस लागतात, 16 दिवस लागतात. मग काय म्हटलंय, जर तिघे मिळून ते काम करत असतील तर तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील. ठीक, सरळ सिंपल गोष्ट. काय करायचं, ह्या तिघांचा लसावी घ्यायचा आणि तिथं लिहायचं, ह्या सगळ्या ठिकाणी लिहायचा आहे. मग आता सांगा मला, सगळ्या तिघांचा लसावी किती येणार आहे? लसावी कसा काढायचा हे लसावी चॅप्टरमध्ये आपण शिकलेलो आहोत, त्यामुळे तुम्ही ते तिथं बघायचं आहे आणि मगच हा चॅप्टर चालू करायचा आहे. चला इथं आपल्याला काय करायचं आहे, लसावी येणार आहे 48. किती येणार आहे? 48. मी इथे लिहिलं 48, इथे लिहिलं 48 आणि इथं लिहिलं 48, इथं पण लिहिलं 48. म्हणजेच टोटल काम किती करायचं त्यांना, 48 करायचे आहेत. म्हणजे टोटल दगड एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी किती उचलून ठेवायचे आहेत, 48 उचलून दगड ठेवायचे आहेत. मग आता मला सांगा, सुरेश 48 दगड 24 दिवसात ठेवतो, म्हटलं एका दिवसात किती ठेवणार आहे, एका दिवसात 2 दगड ठेवणार, म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार करून इथे येणार आहे. तर 48ला किती गुणिले 48 येतं, 1. 16ला किती गुणिले 48 येतं, म्हणजे 4 येतो. म्हणजेच काय, सुरेशने एका दिवसात 2 दगड उचलली, रमेशने एका दिवसात 1 दगड उचलला, दिनेशने एका दिवसात 4 दगड उचलली. मग तिघांनी मिळून एका दिवसात किती दगड उचलली, म्हणजे ह्या तिघांचे काय असणार आहे, बेरीज असणार आहे. ह्यानं 2, ह्यानं 1 आणि त्यानं 4, 2 आणि 3, 3 आणि 4, 7 दगड उचलली. किती दगड उचलली, 7 दगड उचलली. ठीक आहे मित्रांनो, मग आता मला सांगा, आता इथं संख्या कोणती पाहिजे आहे ज्याला गुणल्यानंतर 7 न 48 उत्तर येणार आहे. मग साई साई सत्ते बेचाळीस, साई आठे 48.
इथं मित्रांनो थोडासा आपलं चुकलेलं, इथं 3 येणार आहे. किती येणार आहे? 3 येणार आहे. ठीक आहे, 2 आणि 3 इथं 7 आला. किती आलं इथं? 7 नाही 6 आलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा. मग बेरीज झाली 6 झाली. मग 6ला किती गुणल्यानंतर 48 येईल? साई 8 48, म्हणजेच 8 आणि 6ला गुणल्यानंतर 48 येणार आहे. म्हणजेच तिघांना मिळून ते काम करण्यासाठी किती दिवस लागणार आहेत? 8च दिवस लागणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने हे गणित आपण सोडवलेलं आहे. समजतंय? चला आपण आता पुढच्या गणिताला जाऊया. सगळ्यात सेम पॅटर्न आहे मित्रांनो, सगळ्यात सेम पॅटर्न आहे. तुम्हाला फक्त समजून घेण्याची गरज आहे आणि त्याच्यामध्ये अप्लाय करायचं. चला सर्वांनी एक व्हिडिओ हा पॉज करा, हे गणित सोडवा आणि उत्तर किती येते ते माझ्या नंतर चेक करायचं आहे. ठीक आहे, चला सोडवायला चालू करा, तुम्हाला वेळ दिलेला आहे, व्हिडिओ पॉज करून ठेवा. चला बघा आता इथे कोण कोण आहेत? सागर एक काम 12 दिवसात पूर्ण करतो, सागर आणि रमेश मिळून तेच काम 8 दिवसात पूर्ण करतात. आता कोण कोण आहे बघा, सागर रमेश, पहिल्यांदा कोण आहे? सागर आहे, परत आहे रमेश आणि परत सागर अधिक रमेश दोघं मिळून आहेत. मग इथं दिवस, इथं एका दिवसाचं काम आणि इथं एकूण काम आणि ही आपली तिसरी लाईन. चला सागर किती दिवसात काम करतो? सागर 12 दिवसात काम करतो, 12 दिवस. रमेश आणि सागर मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतात? रमेश आणि सागर 8 दिवसात पूर्ण करतात. किती दिवसात? 8 दिवसात ते काम दोघं पूर्ण करतात. मग राहिले काय? रमेश एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल, म्हणजे रमेश किती दिवसात पूर्ण करेल ते काढायचं आहे. चला 12 आणि 8चा लसावी किती तुम्हाला सांगा. मग 12 आणि 8चा जर लसावी काढायला झाला तर तो येतो 24. किती येतो? 24 येतो. चला मग आता मला सांगा, इथं 24 म्हटलं, इथं पण 24, इथं पण 24. मग 12ला किती गुणिले 24 येतं? 2. मग मला सांगा इथं 8ला किती गुणिले 24 येतं? 8 त्रिक 24 येतं. समजलं? किती? 8 त्रिक 24 येतं. मग आता मला सांगा मित्रांनो, ह्या दोघांची बेरीज, ह्याची ह्याची बेरीज केल्यानंतर 3 येणार. मग इथं 2 आहे म्हटलं, इथं किती आलं? तर इथं 2 आहे आणि इथं किती टाकल्यानंतर बेरीज 3 येईल? तर 1 टाकल्यानंतर बेरीज किती येणार आहे? 3 येणार आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, कुठल्या संख्येला 1 न गुणल्यानंतर 24 येणार आहे? किती 1 24, 24 1 24. म्हणजेच काय झालं? रमेश तेच काम 24 दिवसात पूर्ण करणार आहे. बघा मित्रांनो, फक्त आणि फक्त 5 सेकंदाचं काम आहे. किती? 5 सेकंदाचं काम आहे. फक्त तुम्हाला ही शॉर्टकट व्यवस्थितरित्या याच्यामध्ये अप्लाय करायला जमली पाहिजे. विषय संपला, डायरेक्ट तुमचे उत्तर निघणार आहेत. चला आता आपण पुढच्या गणिताला जाऊया. आता इथं बघा, इथे काय सांगितलं? इथं सांगितले सागर एक काम 12 दिवसात पूर्ण करतो, म्हणजे सागर एक आहे, पण रोहित तेच काम 24 दिवसात पूर्ण करतो. रोहित एक आहे आणि त्याच्यानंतर दोघं मिळून आहेत, म्हणजे दोघं सागर अधिक रोहित. आता मला सांगा मित्रांनो, सागर एक काम 12 दिवसात म्हणजे इथं 12, रोहित एक काम 24 दिवसात म्हणजे इथं 24, आणि काय झालंय, दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? चला इथं विचारलेलं आहे. मग आता मला सांगा मित्रांनो, दोघांचा लसावी किती येतो? तर 24 आणि 12चा लसावी 24च येतो. मग इथं 24, इथं 24 आणि इथं 24. मग मला सांगा 12ला किती गुणल्यात 24 येतं? 2 न गुणलं येतं. 24ला किती गुणलं 24 येतं? 1 न गुणल्यानंतर. आणि मला सांगा आता ह्या दोघांची बेरीज करा, किती येतं? 2 आणि 1 3 येते. किती येते? 3 येते. मग 3 ला किती गुणलं तर 24 येतं? 8 त्रिक 24 येतं. म्हणजेच सागर आणि रोहित दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? 8 दिवसात पूर्ण करतील. बघा मित्रांनो, किती सोपा शॉर्टकट आहे, समजतंय का? फक्त तुम्हाला इथं मांडणी जमली पाहिजे आहे आणि मांडणी जमण्यासाठी व्यवस्थितरित्या समजून घेऊन सराव करणं गरजेचं आहे.
ठीक आहे, चला आपण आता पुढच्या गणितावर जाऊया. हे गणित सर्व लिहून घेत आहेत अशी मला आशा आहे आणि उजळणी करत आहात. चला आता इथं बघा, इथं काय सांगितलंय दिनेश, आता कोण कोण आहे बघा, दिनेश, रमेश आणि कोण आहे दिनेश, रमेश, हा दोघंच आहे. चला कोण कोण आहे? दिनेश पहिल्यांदा आहे दिनेश, परत कोण आहे रमेश. आता बघा मग काय झाले आणि तिसऱ्यांदा कोण असणार आहे? दिनेश अधिक रमेश असणार आहे. आता बघा काय काय विचारलंय, दिनेश हे काम 10 दिवसात पूर्ण करतो, मग दिनेश खाली किती येणार? 10 येणार. रमेश तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो, याच्या खाली किती येणार आहे? 20 येणार आहे. मग काय विचारलंय बघा, काय नाही विचारलं. चला आपण चार्ट बनवू. मग आता मला सांगा इथं 10 आणि 20 चा लसावी किती येणार आहे? तर 10 आणि 20 चा लसावी 20च येणार आहे. किती येणार आहे? 20च येणार आहे. मग इथं 20 म्हटल्यावर इथं पण 20 आणि इथं पण 20च आलेलं आहे. आता मला सांगा मित्रांनो, 20 ला किती गुणल्यानंतर 20 येतं? 1 न गुणल्यानंतर. 10 ला किती गुणल्यानंतर 20 येतं? 2 न गुणल्यानंतर. मग यांची बेरीज किती येणार आहे? 2 आणि 1 3 येणार आहे. मग आता इथं ठीक आहे, आपल्याला प्रश्न विचारला काय बघा पहिल्यांदा. आता काय झालं बघा, रमेश तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो, जर दिनेशने 3 दिवस काम केले व तो सोडून गेला. आता मला सांगा मित्रांनो, दिनेशने 3 दिवस काम केलं, काय झालं? दिनेशनं 3 दिवसात काम केलं आणि हे एका दिवसाचं काम आहे. एका दिवसाचं काम किती आहे? दिनेश एका दिवसात 2 काम करतो. एकूण काम करायचं किती आहेत? 20 एकूण काम करायचे आहेत. किती काम करायचे आहेत? 20 काम करायचं. मला सांगा एका दिवसात जर 2 काम करत असेल दिनेश तर 3 दिवसात किती काम करेल तो? 2 गुणिले 3 करेल. मग किती आलं ते? टोटल 6 काम आलं. किती आलं? 6 काम दिनेश केलं. मग आता मला सांगा हा जो आहे हे टोटल काम आहे, हे किती काम आहे? टोटल काम आहे. मग 20 टोटल काम आहे, 20 पैकी 6 दिनेशने केलं, मग राहिलं किती? तर 20 वजा 6 म्हणजेच किती काम राहिलं? 14 काम राहिलेलं आहे. किती काम राहिले? 14 काम राहिलेलं आहे. आणि हे 14 काम आता कोण करणार आहे? रमेश करणार आहे. 14 काम कोण करणार आहे? रमेश करणार आहे. आता मला सांगा मग जर रमेशला 14 काम करायचे असेल आणि तो एका दिवसात एकच काम करतोय, एका दिवसात एकच काम करतोय म्हणजे एकच दगड उचलतोय, तर 14 दगड उचलायला किती दिवस लागतील? एका दिवसात एक दगड उचलला तर 14 दिवसात 14 दगड उचलणार आहे, बरोबर आहे? म्हणजेच त्याला 14 दगड उचलण्यासाठी किती दिवस लागणार आहेत? 14च दिवस लागणार आहेत. किती दिवस लागणार आहेत? 14 दिवस लागणार आहेत. सॉरी, हे इथलं नाही, हे शिल्लक काम राहिले. हे काय झालंय? शिल्लक काम राहिले. आता हे टोटल काम करणार होतो तो, तिथं तसं येणार नाही. मग इथं बघा, इथं बघायचं आहे. मला सांगा एकूण काम दिनेशने किती केलं? 6 केलं, म्हणजे 6 दगड उचलून त्यांना ठेवलेली बाजूला. राहिली किती? एकूण उचलायची होती 20, 20 मधली उचलली त्यांना 6. आता 6 उचलल्यामुळे राहिली किती? 14 काम राहिले. म्हणजे शिल्लक काम किती राहिले? 14 दगड उचलण्याचं काम राहिले शिल्लक. आणि त्यानं एका दिवसाची कॅपॅसिटी किती आहे? म्हणजे एका दिवसात किती उचलतोय तो दगड? तर एका दिवसात एकच उचलतोय. मग 14 दगड उचलण्यासाठी किती दिवस लागणार आहे? 14 दिवस लागणार आहेत. मग शिल्लक काम करण्यासाठी किती दिवस लागतील त्याला? 14 दिवस लागतील. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. समजलं का मित्रांनो? चला <clears throat> आता आपण पुढच्या गणितावर जाऊया. बघा इथं काय सांगितलंय. आता बघा इथं काय आहे, अजय एक काम 6 तासात पूर्ण करतो आणि विजय तेच काम 10 तासात पूर्ण करतो. बघा तेच आहे, इथं काय अजय असणार आहे, इथं विजय असणार आहे आणि इथं अजय अधिक विजय असणार आहे. अजय एक काम 6 तासात पूर्ण करतो, विजय तेच काम 10 तासात पूर्ण करतो. तर दोघे मिळून ते काम किती दिवस तासात पूर्ण करतील? मग इथं तेच आलं. इथं बघा या दोघांचा लसावी किती येणार आहे? तर दोघांचा लसावी येणार आहे 30. किती येणार आहे दोघांचा लसावी? 30 येणार आहे. मग इथं 30 म्हटलं, इथं पण 30 आणि इथं पण 30, हे झाले 30 दगड एकूण उचलायची, म्हणजे 30 काम करायचे आहेत. मग आता सांगा हा एका दिवसात याला किती गुणले तर 30 येतं, 6 पंचे 30, 6 त्रिक 30, आणि ह्याचा बेरीज किती येते? 5 आणि 3 8 येते. किती येते? 5 आणि 3 8 येणार आहे. बरोबर आहे का? चला 5 आणि 3 8 येणार आहे, बरोबर आहे. तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील मला सांगा. अशा पद्धतीनं ते एका दिवसात 8 काम पूर्ण करणार आहेत. मग इथे कितीने गुणल्यानंतर 8 उत्तर येणार आहे, म्हणजेच काय x आणि ह्यांचा गुणाकार 30 आला पाहिजे. म्हणजेच काय x गुणिले 8 ह्यांचा जर गुणाकार केला तर मला किती मिळाला पाहिजे? 30 मिळाला पाहिजे. x म्हणजे काय, दोघं मिळून किती दिवसात काम करतील ते. मग x काढायचं, मग x तसाच ठेवला मी. आता इथं बघा 8 गुणाकार करतात, तिकडे गेलो काय होईल भागाकार, म्हणजेच काय x बरोबर 30 भागिले 8. मग आता काय करा भागाला काय येणार बघा, 8 1 8, 8 न भाग जातोय का? 8 न जातो, ठीक आहे. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 3 24, 3चा भाग लागला, राहिले किती 6 राहिले, किती राहिलं 6 राहिले, आणि बाकी भागिले किती होतं 8 होतं. अशा पद्धतीनं म्हणजे 3.6/8, किंवा आता या 6 आणि 8 ला परत 2 भागा, मग 3 पूर्णांक इथं आलं 3 आणि इथं आलं 4, म्हणजे 3.3/4 एवढे त्यांना तास लागणार आहेत. जर दोघांनी मिळून ते काम पूर्ण करायचं ठरवलं तर त्यांना तेवढे वेळ लागणार आहे ते काम पूर्ण करण्यासाठी. समजलं का मित्रांनो? तर अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. म्हणजे त्यांना किती तास लागणार आहेत? 3.3/4 तास लागणार आहेत अशा पद्धतीचं. ठीक आहे, म्हणजेच 3.75 तास लागले, 3.75 तास. चला पुढचं इथं बघा, आता बघा काय सांगितलं आपल्याला, तर अ ब क तिघे मिळून एक काम. अ ब क म्हणजे पहिल्यांदा असणार अ, परत असणार ब, थांबा, हा अ पहिल्यांदा असणार ब, परत असणार क, आणि परत असणार अ अधिक ब अधिक क, म्हणजे तिघं मिळून. मग आता बघा तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतात? 8 दिवसात पूर्ण करतात. म्हणजे अ ब क च्या खाली येणार आहे 8. परत पुढं ब तेच काम 20 दिवसात करतो, म्हणजे ब किती दिवसात 20 करतो? 20 दिवसात करतो. क तेच काम एकटा किती दिवसात करतो? 30 दिवसात करतो. म्हणजे क किती दिवसात करतो? 30 दिवसात करतो, असं विचारलेलं आहे. तर काय म्हटले तर अ, आता इथे काय पाहिजे? अ पाहिजे. अ तेच काम एकटा किती दिवसात पूर्ण करेल, याला पण तसं सोडवायचं. चला इथं काय येणार आहे? लसावी करायचं आपल्याला. काय करायचं आहे? लसावी काढायचं आहे. मग मला सांगा मित्रांनो 20, 30 आणि 8 यांचा लसावी किती येणार आहे? बघा आता लसावी किती येतो? लसावी येतो 120. किती येणार आहे? 120 येतो का बघा. याला आपण जर 10, 15 आणि 4, 120 येणार आहे. किती येणार आहे? 120 हा याचा लसावी येणार. इथे 120, इथे 120, इथे 120 आणि इथं 120 येणार आहे. मग आता मला सांगा मित्रांनो 30 ला किती गुणल्यानंतर 120 येतं? तर 30 ला 4 ला गुणल्यानंतर 120 येतं, 20 ला 6 ने गुणल्यानंतर 120 येतं आणि 8 ला 8 1 8 आणि 8 पंचे 40 म्हणजे 15 8 20 अशा पद्धतीने येणार आहे. मग आता मला सांगा मित्रांनो इथे काय राहिलं? इथं काय माहित नाही आपल्याला किती आहे, त्यामुळे 1 लिहिलं. मग इथं 6 आणि इथं 4 आहे, मग इथं झालं 6, इथं झालं 4, म्हणजे 6 आणि 4 10 आणि 10 आणि किती 15 येणार आहे? तर 10 आणि 5 किती येणार आहे?
10 आणि 5 हे किती येणार आहे? 15 येणार आहे. म्हणजेच हा जो अ असणार आहे तो अ एका दिवसात किती काम करतोय? एका दिवसात 5 काम करतोय. किती काम करतोय? एका दिवसात 5 काम करतोय. मग आता मला सांगा 5 ला किती गुणले तर 120 येईल? म्हणजेच 120 भागिले 5 करायचं. मग 5 एके 5, 5 2 5 चौक 20, म्हणजेच काय येणार आहे? तर 24 5 120 येणार आहे. म्हणजेच अ एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करणार आहे? 24 दिवसात पूर्ण करणार आहे. मित्रांनो एक लक्षात ठेवा, याचा आणि याचा गुणाकार इथं लिहायचा आहे, एवढंच करायचं आपल्याला, समजलं का? याचा आणि याचा इथं गुणाकार लिहायचा आहे आणि ह्यांची बेरीज ही इथं लिहायची असते. यांची बेरीज काय करायची गरज नाही, यांची पण बेरीज करायची नाही, यांची बेरीज करायची नाही. हे झालं काय दिवस. आपल्याला इथं कार्यक्षमता म्हणजे एका दिवसात किती काम होतंय ते इथं असणार आहे, समजलं का? मग इथं झालं एका दिवसात ह्यानं 5, ह्यानं 6 केलं, ह्यानं 4 केलं, टोटल झाले 10, पण एकूण करायचे होते 15. मग आता हो किती करत राहिलेलं म्हणजे किती 5. मग 5 ला किती गुणले तर 120 येईल, तर 5 गुणिले 24 बरोबर 120 येणार आहे. म्हणजेच काय, या हा 5 120 भागिले 5 जर केलं तर 24 येतं, म्हणजेच 24 दिवसात अ एकटा ते काम पूर्ण करणार आहे. अशा पद्धतीने हे गणित असणार आहे. ठीक आहे, चला आता आपण पुढच्या गणितावर जाऊया. बघा इथं बघा आता काय सांगितलं या गणितामध्ये, तर या गणितामध्ये आपल्याला सांगितलंय की एक्स हा एक काम 20 दिवसात पूर्ण करतो. एक्स किती दिवसात पूर्ण करतो? 20 दिवसात. वाय किती दिवसात पूर्ण करतो? वाय पूर्ण करतो 30 दिवसात. तर काय म्हटलंय, एक्स वाय झेड, अजून झेड राहिलेला आहे, मग हा झाला झेड आणि तिघं पण काम करतात. मग आता एक्स मला सांगा, एक्स अधिक वाय अधिक झेड हे तिघं मिळून जर काम केले तर ते 6 दिवसात काम पूर्ण करतात असं आपल्याला दिलंय. तर म्हटलं काय, तर झेड एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल? झेड एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल? चला परत एकदा तेच काय करायचं आहे, तुम्हाला लसावी काढून घ्यायचा आहे. कोणाचा? 20, 30 आणि 6चा लसावी काढायचा आहे. मग आता 20, 30 आणि 6चा लसावी कसा काढणार सांगा मित्रांनो. तर इथं बघा 60 लसावी येणार आहे. किती येणार इथं? 60 लसावी येणार आहे. इथं 60, इथं 60, इथं 60 आणि इथं 60. आता 20 ला किती गुणले तर 60 येतं? 3. 30 ला किती गुणले 60 येतं? 2. आता इथे किती माहित नाही. इथं 6 ला किती गुणले तर 60 येतं, तर 10 गुणल्यानंतर 60 येतं. मग आता मला सांगा ह्यांची बेरीज ही इथं आली पाहिजे. मग इथे किती झालं? 3 आणि 2 झालं. मग अजून 5 मध्ये किती मिसल पाहिजे मग 10 येईल, तर अजून याच्यामध्ये 5 मिसल पाहिजे, मग किती उत्तर येणार आहे? 10 उत्तर येणार आहे. म्हणजे इथं आलं 5, म्हणजे हा एका दिवसात 5 काम करतो, तर 60 काम करायला किती दिवस लागतील? म्हणजे यांचा गुणाकार, म्हणजे 5 ला किती गुणल्यानंतर 60 येईल, तर इथं 12 पंचे 60, म्हणजे इथं 12 गुणल्यानंतर मग काय उत्तर येणार आहे? 60 उत्तर येणार आहे. म्हणजे झेड एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करणार आहे? तर 12 दिवसामध्ये झेड एकटा तो काम पूर्ण करणार आहे. अशा पद्धतीने याचं उत्तर संपलेलं आहे. बघा मित्रांनो, आपण सर्व गणित या चार्टच्या आधारावर सोडवत आहे, फक्त तुम्हाला बेस क्लिअर पाहिजे आहे, बस एवढंच. पुढं आता इथं बघा काय झालं सांगा, आदित्यने 6/7 तासात एक काम पूर्ण केले, तनयीने तेच काम करण्यासाठी 3/4 तास लावले. बघा आता काय झालंय, आदित्यने किती तास लावलेत? तर आदित्यने लावले 6/7 तास आणि तनयीने किती तास लावलेत? तर त्यांनी लावले 3/4 तास. तर आदित्यने काम करण्यासाठी किती तास जास्त वेळ खर्च केला?
आता मला सांगा मित्रांनो, इथं दोघांचा टाइम हे दिलेला आहे, मग दोघांचा छेद समान दिलाय का? दोघांचा छेद समान दिलेला नाही. मग आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा छेद समान करून घ्यायचा आहे, म्हणजे टाइम आपल्याला मिळेल. मग आता मला सांगा, इथं 7 आहे, इथं 4 आहे, मग ह्या 4 ने ह्याला वर खाली गुणायचं आणि ह्या 7 ने ह्याला वर खाली गुणायचं. मग 4 वर खाली गुणू, 7 चौक 24, 7 चौक 28. हे झालं आदित्यचा टाइम. आता इथं तनीचा टाइम बघा, आता ह्या तनीच्या टायमाला ह्या 7 ने तिकडे गुणायचं, ह्या हे बघा ह्याच्या छेदानं याच्या अंश छेदाला आणि याच्या छेदानं याच्या अंशानं छेदाला गुणायचं. मग आता 7 7 त्रिक 21 आणि 7 चौक 28. आता बघा दोघांचा छेद कसा झालाय, समान झालेला आहे. म्हणजे आदित्यला 24/28 तास लागलं आणि तनीला 21/28 तास लागलेले आहेत. मग जास्त कोणाला लागले तर जास्त लागले याला. मग किती जास्त लागले तर वजाबाकी करायची. काय करायची, वजाबाकी करायची. बघा 24 वजा 21 किती येतं, आता दोघांचा बेस कसा आहे, समान आहे. मग समान बेस टाकायचा 28 आणि 24 वजा 21, 24 वजा 21 किती आलं, 3/28 तास तिला जास्त लागणार आहेत. कोणाला, आदित्यला. म्हणजेच आदित्यला ते काम करण्यासाठी तनीपेक्षा 3/28 तास जास्त लागलेले आहेत. समजलं? अशा पद्धतीने हे सोडवायचं होतं. चला मित्रांनो पुढच्या गणिताला जाऊया आपण. बघा आता इथं काय सांगितलंय, हा रोहित एक काम 10 दिवसात संपवतो, जर त्याने 2 दिवस काम केले तर शिल्लक राहिलेले काम किती. आता मला सांगा रोहित, इथं हा रोहित आहे आणि याला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात, 10 दिवस लागतात. म्हणजे एक काम पूर्ण करण्यासाठी 10 दिवस लागतात. मला सांगा मित्रांनो, एक काम पूर्ण करायचं, किती काम आहे माहित नाही. मग काय करायचं तुम्ही, हा जो 10 आहे ना, आता समजा एका दिवसात किती काम पूर्ण केलं तर एका दिवसात पूर्ण केलं 1/10, 2 दिवसात किती केलं 2/10, 3 दिवसात किती केलं 3/10, 4 दिवसात किती केलं 4/10. अशा पद्धतीने ह्याला करत जायचं आहे. म्हणजेच काय झालं, आता त्यानं 2 दिवस काम केले म्हणजे काम किती संपवलं त्यानं, 2 दिवस काम केलं म्हणजे 2/10 काम संपवलेलं आहे. मग उरले किती, आता टोटल 10 काम पूर्ण करायचे, त्यात 2 कामं पूर्ण झाले, मग उरले किती 8, म्हणजे 8/10 कामं त्याची करायची बाकी आहेत. किती, 8/10. आता ह्याला अजून 2 भागा म्हणजे 4/5 ही येऊ शकतं, एक तर 8/10 येईल किंवा 4/5 येईल. एकूण काम खाली असताना दिवस वर असतात. एका दिवसाचं काम 1/10, 2 दिवसाचं काम 2/10, 3 दिवसाचं काम 3/10, 4 दिवसाचं काम 4/10 असं येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, हे समजलेलं सगळ्यांना? ठीक आहे. चला आपण आता पुढच्या गणितावर जाऊ. म्हणजे त्याचं काम किती उरलंय तर त्याचं उरलेलं काम आहे 8/10 किंवा 4/5 एवढं काम त्याचं उरलेलं आहे. ठीक आहे, चला आता पुढे जाऊया. आता बघा इथं काय सांगितलं आपल्याला, बघा काय म्हणते, अ आणि ब दोघे मिळून एक काम 16 दिवसात पूर्ण करतात, अ एकटा त्याच कामाला 24 दिवस लागतो. बघा इथं कोण कोण आहे, अ आहे, ब आहे आणि इथं अ अधिक ब आहे. या दोघांची काय असणार इथं, हे असणार आहे. मग आता मला सांगा, अ किती दिवसात करतो? अ आणि ब दोघे मिळून 16 दिवसात करतात. अ आणि ब दोघे आहेत म्हणून दोघांच्या खाली लिहिलं 16 दिवसात पूर्ण करतात. अ एकटा त्याच कामाला 24 दिवस लागतो. अ किती लागतो? 24 दिवस लागतो. तर ब एकटा काम करण्यासाठी किती दिवस लागेल? आता तुम्हाला 16 आणि 24 काय करायचं आहे? लसावी काढायचा आहे. किती करायचा आहे? लसावी. मग मला सांगा 16 आणि 24 लसावी किती येतो? 48 येतो. मग याच्या खाली पण 48 आणि याच्या खाली पण 48, म्हणजे त्यांना एकूण 48 काम करायचे आहेत, 48 दगड उचलायची आहेत. मग आता 24 ला किती गुणल्यानंतर 48 येतो? 2 न गुणल्यानंतर. 16 ला किती गुणल्यानंतर 48 येतो? 16 1 16 मध्ये 16 त्रिक 48. मग आता मला सांगा इथं 2 आहे, मग 2 मध्ये किती मिसळल्यानंतर 3 येईल? तर 2 मध्ये 1 मिसळल्यानंतर 3 येईल. मग 1 ला किती गुणल्यानंतर 48 असेल? 1 ला 48 न गुणल्यानंतर 48 येईल. ह्या दोघांचा गुणाकार इथं लिहायचा असतो, याचा गुणाकार इथं, याचा गुणाकार इथं, याचा गुणाकार इथं, आणि ह्यांची दोघांची बेरीज तिकडे लिहायची असते. एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, समजतंय का? चला मग आता मला सांगा मित्रांनो, टोटल बल किती दिवस लागतील? तर टोटल बल 48 दिवस पूर्ण करण्यासाठी ते काम लागणार आहेत. चला आता पुढचं बघा, आपण पुढच्या गणिताला जाऊया. इथं बघा काय म्हटलंय बघा, सुरेश हे काम 20 दिवसात पूर्ण करतो आणि रमेश तेच काम 30 दिवसात पूर्ण करतो. बघा इथं सुरेश आहे आणि इथं रमेश आहे आणि इथं सुरेश अधिक रमेश असेल. मग आता बघा सुरेश हे काम पूर्ण करण्यासाठी 20 दिवस लागतो, परत रमेश तेच काम करण्यासाठी 30 दिवस लागतो. तर काय म्हटलंय आता पुढे मला सांगा, मग आता दोघांचा 20 आणि 30 लसावी किती आला? तर 20 आणि 30 लसाव्याला 60 किती आलाय? 60 आलेला आहे. मग इथं 60, इथं पण 60 आणि इथं पण 60. मग इथं किती येणार आहे? 3 येणार, कारण 20 त्रिक 60, 30 दोन्ही 60. इथं किती मग 3 अधिक 2, या दोघांची बेरीज इथं 5. मग 5 ला किती गुणल्यानंतर 60 आलं? 12 गुणल्यानंतर 60 आलेलं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे यांचा गुणाकार, यांचा गुणाकार, यांचा गुणाकार इथे येतो आणि यांची बेरीज इथे येत असते. इथं बेरीज करायची नाही, फक्त इथं बेरीज करायची आहे. समजलं? चला मग आता राहिला विषय काय, बघा पुढे काय म्हटलंय, आता प्रश्न काय विचारलाय बघा, जर सुरेशने 8 दिवस काम केले व तो काम सोडून निघून गेला. आता सुरेशने 8 दिवस काम केले, एका दिवसात किती काम पूर्ण केले? एका दिवसात 3 काम पूर्ण केले. मग 8 दिवसात किती करेल? तर 3 गुणिले 8, मग किती आलं? 24 आलं. एकूण करायचं किती दिवस? 60 करायचं होतं. सुरेशने किती केलं? 24 केलं. मग उरलं किती? तर 60 वजा 24 किती उरलं? 60 वजा 24 किती आलं? 36 आलं. किती राहिलं? 36. आता हे जे 36 काम असणार आहे, हे 36 काम रमेश एकटा करणार आहे. रमेश एकटा करणार आहे. मग आता मला सांगा, रमेश एका दिवसात किती काम करतोय? 2 काम करतोय. मग 36 करायला किती लागेल? तर 36 भागिले 2 लागेल. काय लागेल? 36 भागिले 2, मग किती आलं? 18 आलं. म्हणजेच काय? 18 दुनी 36. मग मला सांगा, रमेश एकटा ते काम 18 दिवसात पूर्ण करेल. कुठलं काम? राहिलेलं काम, एकूण काम नव्हे, राहिलेलं काम. कारण का सुरेशनं 3 दिवस काम केलंय, त्यामुळे 24 दगड त्यानं उचलून ठेवलेले. राहिले किती? 36. मग आता हे 36 दगड उचलण्यासाठी सुरेशला 18 दिवस लागतील का? कारण एका दिवसात तो 2 दगड उचलतो, मग 18 दिवसात 36 दगड उचलणार आहे, म्हणून 18 दिवस आलेले आहेत. अशा पद्धतीने याला सोडवायचं होतं. ठीक आहे, चला आता पुढच्या गणितावर जाऊया.
चला, आता हे आपली दुसऱ्या प्रकारातली गणित असणार आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर आपण काय केलंय, हा जो प्रकार पहिला होता तो बेसिक प्रकार होता आणि खूप सारे प्रश्न यावर आतापर्यंत आपल्या परीक्षेला विचारलेले आहेत. ठीक आहे, तर आपण याच्या पुढचा जो प्रकार असणार आहे अशा पद्धतीने दोघे एकत्र काम करतात, तर तो प्रकार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.